मित्रांनो नमस्कार. आज स्टार हॉटेल पलूस ना, तुमचा परिचय आहे की सगळं सर्व आधी जरा.
पलूस बांबवडे. माझं नाव आशिष शंकर पवार.
हा,
आम्ही बांबवड्याचं, आपलं हॉटेल बांबवड्यात आहे. आपण अं, प्राणी पक्षी वगैरे शौक आहे त्यामुळं केलेला आहे.
सगळं शोक आहे ना, चला बघूया.
ते राजहंस आहेत, गिनी फाऊल आहेत, टर्की आहेत.
हे हा, राजहंस बद्दल काय सांगाल थोडक्यात?
राजहंस अं, एक सात आठ आहेत आपल्याकडं.
हा
ते शक्यतो ग्रुपमध्येच राहतात, ग्रुप करून राहतात आणि सिक्युरिटी जोरात.
हा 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 हा
अननोन कोण आलं किंवा पक्षी वगैरे वेगळा दिसला किंवा साप वगैरे असं काय त्यांना दिसलं तर भरपूर दंगा करतात.
हा
आणि त्यात चार मेल आहेत, पाच फिमेल आहेत.
त्यात मेल किती फिमेल किती? हा, ते कसं करतं मेल फिमेल?
मेल फिमेल त्यांच्या आम्ही शक्यतो नाकाच्या त्यावरती जे हे आहे गट्टी त्याच्यावरती ओळखतो.
हा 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 आता एवढं केलं, हे कशासाठी केलं? हे सगळे अंडरने केले का?
ते सगळं अंड्यांना केलं.
ओके ओके म्हणजे आपोआप नॅचरली सगळ्या कोंबड्या असतात आपले.
हो हो हो
म्हणले सेपरेट एरिया का?
हा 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 पूर्ण पूर्ण हे सगळ्या दिवसा बाहेर असतात.
हा, त्यात कसं कसं काय? हा हा
आपण जिथं आता मगाशी आतमध्ये गेलो, पाच साडेपाचच्या आसपास अंधार व्हायला लागला की ते सगळे मनानं आत जाऊन बसतात.
हा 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 होय का?
दिवसा दरवाजा उघडला की हे सगळे इथं बाहेर असतात.
आता काय काय थोडक्यात सांगा. हा
हा टर्की आहे.
हा, काय सांगा त्याच्याबद्दल?
आपण शो साठी शोक म्हणूनच पाळाय शो साठी.
हा, याचं काय वैशिष्ट्य आहे?
हे मेल आहेत, मोरासारखं दिसायला दिसतोय.
असतंय ना. हा,
हा, हे पण सेम ग्रुप मध्येच राहायला हे करतात थोडं जास्त.
बाकी इंडियन बदक का?
हा, हे बदक आहेत.
ओके ओके, सगळे शोकच आहे ना.
सगळं सगळं शोक म्हणून.
त्याचा फरक काय पडतो? जे फॅमिली जेवायचे ते तिथं आवडतो बघायला.
फॅमिली, हा फॅमिलीचा क्राऊड थोडा जास्त आहे आपल्या हॉटेलला.
होय का?
मग ते आले की लहान मुलं वगैरे बघायला सारखे इकडे पळतात, त्यांचं पण थोडं मनोरंजन होतंय, आपली पण हौस होते.
ओके. बाकी त्यातच बकरी विक्री पण पाळलीच आहे ना.
हो हो हो
अं, बाकी गिनी फाऊल बद्दल काय सांगाल? बरेच आहे ते.
हो, गिनी फॉल बरेच आहेत.
हा
ते पण शक्यतो ग्रुप करूनच राहतात, पण त्यांचा दंगा भरपूर आणि लय लांब उडतात.
हा हा होय का?
मग उडले की सारखं जाळीच्या बाहेर जातात, परत त्यांना आत आणायचं चालूच असतंय त्यांचं.
हा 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 मला थोडक्यात काय सांगाल यांचं फूड बीडचं नियोजन कसं असतं? का आपल्या हॉटेलचं वेस्ट बीट सगळं चालतं?
हॉटेलचं वेस्ट चालतंयच आणि बाकी मग आपलं टॅमॅटो काकडी वगैरे हे सगळं आपण तिकडं आणून देतो.
हा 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 टोमॅटो काकडी का?
टॅमॅटो काकडी हिरवं काय असेल जे ते सगळं इकडं आणून टाकतो.
म्हणजे प्रॉपर वेस्ट म्हणलं तर चालेल आहे ना.
पूर्ण पूर्ण येस. दुसरा उघडत.
काय म्हणलं अशी दादा, सगळं असं केलंय का जाळ्यांचं?
हा,
दाखव की एक झाड उघडला.
हे दार उघडल्यानंतर हे बंद केल्यानंतर ते उघडायचं.
Okay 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 मस्त केलंय सेक्शन.
आता ते बंद केलं की
ओके, हे आफ्रिकन ना?
हा
ओके ओके, आफ्रिकनला केलंय का?
हा हे सहा सात खाणं पाणी हे सहा सात होते, पण ह्यांच्या आपल्या इथे ब्रिडिंग काही होत नाही.
खाणं पाणी. हा हा, त्यामुळे कमी केले का?
हा, मग ते कमी केले थोडे.
हे काय म्हटलं अशी दादा? हे कॉकटेल ना?
कोकोटेल आहेत, कोकोटेल आहेत.
Okay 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 cockatiel.
हे ब्रिडिंग बॉक्स केलेत त्यांना.
अरे वा, भारी केलं तर ब्रिडिंग बॉक्स होतेच का?
त्यांचं थोडंसं होतंय ब्रिडिंग, पण अं, जास्त नाही.
शोकसाठी आहे ना? हे सगळं शोकचा विषय ना
हो हो हो, सगळा सगळा शौकचा विषय.
आपले सगळ्यात जास्त आहे की नाही पाळले जाणार आहे.
ह्यांचं ब्रिडिंग खूप फास्ट, खूप फास्ट आणि भरपूर ब्रिडिंग यांना.
हा
आम्ही चार ते पाच पक्ष्यांपासून सुरुवात केली ती, आज ते शंभर प्लस आहेत.
हा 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 अरे वा, चार ते पाच पक्षी गेले होते फक्त.
हो हो हो, एकदम छोटा पिंजरा होता आपला, रेग्युलर मिळतो तो पाचशे सहाशे रुपयाचा, त्यातून सुरुवात केली, ते एवढे झाले.
हा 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 हम्म. अरे वा दादा गाय पण आहे का?
अं, हो, देशी गाय आहे, बघूया की. या
अरे वा, बघूया.
ह्या दोघ दोन जोया होत्या.
हा बहिणी का?
हा, तर अं, एक आपल्याकडे आहे आणि एक आपल्या मित्राकडे आहे.
हा हा हा
शक्यतो असं होत नाही, एकाच गाईला दोन जोया झाल्या होत्या.
अरे वा, म्हशी बिशी म्हणजे एक प्रकार फार्म व्हिजिट केलं का तुझं आपलं आहे ना?
येस येस,
एक्झॅक्ट, खूप भारी केलं. म्हणजे खुश होतात बरेच फॅमिली येते का खास भेटायला?
हो हो हो, दहा ते बारा प्राणी तुम्हाला बघायला भेटणार.
बटरी पण बघायलाच आहे ना?
हो.
अरे वा, मस्त गेलं बरं. हे सगळ्यात देखणे आहे ना राजहंस?
हा, ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह म्हटलं तर राजहंस ऍक्शन मोड, कायम ऍक्शन मोड.
राजहंस काय ससे पण आहेत का असे दादा?
हो,
अरे वा, हम्म, सगळे आपले शोकच आहे की नाही?
पन्नास साठ टक्के वेस्टेज वरती चालते.
होय का?
वेस्टेज म्हणजे सशांना शक्यतो जा- पूर्ण वेस्टेज नाही चालत, त्यातले त्यात जे चांगलं आहे ते चालते.
त्यामुळेच आहे ना.
हा, गप.
काय म्हटलं अशी दादा, हे सगळे ब्लॅक जर्मन का?
हा, ओरिओ,
वैजात घे आम्हाला तुझे. हा ओरिओ आहे ना?
ए गप ओरिओ. हा हा ओरिओ ब्लॅक ही स्कॉच, ती ब्लॅक, ती फिमेल आहे.
ओरिओ ब्लॅक. हा आणि तो सगळ्यात ओल्ड ना?
हा, खूप ओल्ड आहे.
सगळे शोक आहेत है ना?
हो,
बरेच जण आहेत.
तिघच नाही.
ह्यांचा डायट बीट काय असतो?
त्यांना दिवसा पेडेग्री, फक्त पेडेग्री, संध्याकाळी राईस, सूप, चिकन, अंडी.
हा हा हम्म. हम्म. पण हे भारी गेले फॅन बिन, त्यामुळे उन्हाळ्यात पण काय प्रॉब्लेम नसेल का?
हो, नाही नाही, काय प्रॉब्लेम.
उन्हाळ्यात बाहेर असते
उन्हाळ्यात हे बाकीचे कागद वगैरे ते वरती घेतो सगळे, साईडला बांधलेलं पूर्ण ओपन होतं.
होय का? म्हणजे पूर्ण व्हेंटिलेशन आहे ना?
हा, स्पेस भरपूर मोठा.
बाकी मस्त. ते ब- ते बससाठी गेले का?
हा, ते वरती बसायसाठी. जर्मन आहेत त्यामुळं केस लय लांबडी, अंतराय असलं की भिजत वगैरे नाहीत.
<laughs> त्यांना लागतं. हा
वर हो, चाव चाव.
पण आहे ना? कसं आहे डाएट बीट काय आपला?
डाईट सेम आहे सगळ्यांना.
डॉग फूड प्लस बाकी काय म्हटलं, फक्त ह्याला ह्याच्या नादात ठेवायचं का?
हो हो, दि- दिवसा डॉग फूड आणि त्याला तो त्याच्याच नादात असतो.
काय लोड नाही
हा, काही काही लोड घेत नाही, कोण आलं कोण गेलं त्याला काय फरक, फक्त त्याच्याकडे, हा, फक्त त्याच्याकडे जायचं नाही कोणी, तर त्याच्या अंगात झटाय जायचं नाही, बाकी तुम्ही काही करा तो काय करणार नाही.
<laughs> म्हणजे शांत का एकदम? हा म्हणजे ओके ओके, असंच कंटिन्यू फिरत असतो
हो, कंटिन्यू फिरतो, बसतो, झोपतो.
सिम्बा?
सिम्बा.
अरे बाबा रे.